महाराष्ट्राचा धार्मिक सोहळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याला येत्या 5 तारखेला सुरुवात होतीये. यंदा संत तुकाराम महाराज यांच्या पालखीला बैल देण्याचा मान खेड तालुक्यातील चाकण येथील कुरोडी गावचे बाळासाहेब कड यांना मिळालाय. गेली 5 वर्ष कड हे न चुकता वारीत सहभागी होत आहेत. बैलजोडीचा मान मिळून विठ्ठलाची आणखी सेवा करता यावी अशी बाळासाहेब कड यांची इच्छा होती, त्यासाठी ते झटतही होते. अखेर विठ्ठलाने त्यांची आस पूर्ण केली आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रमेश कांबळे यांनी.
333वा संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या रथाला मुळशी तालुक्यातील माणगावचे प्रणव शेळक यांच्या हौशा नवशा या बैलजोडीला तर चाकणच्या कुरळी गावचे बाळासाहेब कड यांच्या सर्जा राजा या बैलजोडीला मान मिळालाय. चौघडा गाडीसाठी एकमेव अर्ज असलेले देहूगावचे अमोल काळोखे यांना यंदा चौघडा गाडीसाठी गिरीश राजा या बैलजोडी लावण्याचा मान मिळालाय. त्यामुळे संपूर्ण खेड, हवेली आणि मुळशी तालुक्यात जल्लोषाचं वातावरण आहे. देहू देवस्थान संस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे, विश्वस्त सुनील दिगंबर मोरे आणि पालखी सोहळा प्रमुख सुनील दामोदर मोरे यांनी प्राप्त 11 बैलजोडी जुंपण्यासाठी केलेल्या अर्जदारांच्या घरी जाऊन बैलांची उंची, शिंगे, शुभ्रता, वशिंड, वय यांची पाहणी करत त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रथासाठी बैलजोडी जुंपण्याचा आणि ती बैलजोडी देहू ते पंढरपूर पर्यंत पालखी रथ ओढते की नाही याची चाचणी घेऊनच ही निवड केली जाते. ज्यांना आपली बैलजोडी रथाला जुंपण्याचा मान मिळाला ते बैलजोडी मालक आणि त्यांचं गाव कुटुंब आनंद व्यक्त करतायत.
ती पंढरीची वाट गेली 10-12 वर्षापासून आम्ही, मी असेल, आमचे मामा बाळासाहेब सोपानराव कड, आम्ही वारी करतोय. आता एक तपश्चर्या पूर्ण झाली मामांची, मी त्यांच्या मागे 5 वर्ष झाले वारी करतोय. आमच्या मामांच्या मनात सहज आलं, आपलीही का बैल नसावी, आपण गाड्याची बैल पाळतोय, मग आपलीही बैल असावी, आपणही एकदा प्रयत्न करून पाहावा. अशा पद्धतीने आम्ही 5 वर्षापासून मामा असेल ते त्याच्यानंतर आम्हाला भरपूर जणांनी सहकार्य केलं. आम्ही 5-6 जणांनी मग काय केलं, कर्नाटकला जाऊन योग्य ठिकाणी बैलांची पाहणी केली. आम्ही पाहणी केली. पाहणीमध्ये असं निदर्शनास आलं, पहिल्या वर्षी आम्ही 2 बैलजोड्या आणल्या. त्याच्यावरून आम्हाला कळलं की बाबा आमची हा बैलजोड का रिजेक्ट केला, म्हणजे नापास का केला. त्याच्यातून आम्ही प्रगती करण्याचा अजून प्रयत्न केला. असं करत करत आमचे 3 वर्ष गेलं. त्यानंतर हा चौथा वर्ष, हे गेल्या वर्षी आमचा नंबर लागता लागता थोडासा एका बैलाचा पॉईंट कमी मिळाल्यामुळं आमचा नंबर लागला नाही. मग अजून काय सुधारणा करता येईल हे आम्ही ठरवलं. मग अशा पद्धतीत आम्ही मग मामा, आम्ही आमच्याबरोबर 2-3 साथीदार आम्ही कर्नाटकला जाऊन जवळ 5 ते 6 दिवस मुक्कामी राहतो. एक साधारणपणे 6-7 महिने झालं. महिन्यातून 2 ते 3 वेळा आम्ही 2 तरी वेळा कमीत कमी आम्ही कर्नाटकला जाऊन राहायचं. त्याच्यातून आम्ही या सर्जाची आणि राजाची निवड केली. पहिली राजाची निवड केली. राजा आम्ही गेल्या वर्षी घेऊन ठेवलेला बैल होता, त्याला गेल्या वर्षी जोड लागला नाही, त्यामुळे तो कर्नाटकमध्येच ठेवला होता. मग त्याला साधारण हा राजाला जोड लागला सर्जा, मग हा सर्जा आणला. हा जोड अतिशय चालण्यात तरबेज आहे, त्यामुळं देवदेवस्थान ज्या टायमाला पाहायला आले तर त्यांनी तो झुपला गेला. झुपल्यानंतर तो शेतात, शेजारच्या शेतात गाळामध्ये त्यांनी ओढली गेली. साधारणपणे त्यांची कसरत ही 5 ते 6 माणसं गाडीत बसवली त्यांनी संस्थांची आणि बैल गाळात चालवली, तर कुठलाही दम न लागता बैलांनी सहज गाडी ओढली. त्याच क्षणी त्यांना ही बैल पास झाली व त्यांनी दोनच दिवसात आम्हाला कळवलं की बाळासाहेब सोपानराव कड तुमची बैल पालखी रथासाठी पास झालेली आहे. त्यामुळे आमच्या कुरुळी गावाला जो आनंद झाला तो गगनात न मावणार आहे. आम्ही आतिषबाजी फटाके वाजून सर्वांचं स्वागत केलं. अशा प्रकारे देवदेवस्थानचं आम्ही माझं नाव रामेश्वर कुंडलिक सोनवणे.
खऱ्या अर्थानं जुन्या पिढीतील एक हाडाचे शेतकरी आणि आमच्या सर्व गावातील तरुणांचा आणि सर्व ग्रामस्थांचे मार्गदर्शक कैलासवासी सोपानराव मल्हारराव कड हे जुन्या पिढीमधील एक आदर्श शेतकरी आणि जुन्या पिढीमध्ये सर्व वारकरी संप्रदायाचा वसा वारसा असणारा हा कड परिवार आहे. आणि ह्या कड परिवारानं गेल्या 5 वर्षापासून बैलगाडी बैलजोड आपला पालखी रथाला जावा अशी त्यांची अपेक्षा होती आणि त्यांनी अतिशय प्रयत्न करून गेल्या वर्षी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यामध्ये यश आलं नाही. परंतु तुकाराम महाराजांची या परिवाराने सेवा केलेली आहे. वारकरी संप्रदायाचा वसा वारसा असल्यामुळं त्यांच्या भाग्यामध्ये हा लाभ होता आणि तो त्यांना मिळालेला आहे. अतिशय आम्हाला सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आनंद झालेला आहे की प्रयत्नाला यश आल्यामुळे त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे आणि आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे, त्यांना हा मान मिळाला आहे त्याबद्दल. पण आता या ठिकाणी बैलजोडी देव संस्थांच्या त्या ठिकाणी नेल्यानंतर त्या बैलांचा संपूर्ण काय खुराक असेल, त्यांची काय वैद्यकीय सेवा असेल ती सर्व या ठिकाणी केली जाईल आणि बैलांना ज्या पद्धतीनं त्यांच्या शरीराला लागेल तशा प्रकारचा पोषक आहार दिला जाईल आणि तुकाराम महाराजांची पालखीची सेवा करण्याची संधी ह्या माध्यमातून आम्ही या कड परिवाराच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. शरद मुरे, माजी सरपंच, कुरुळी.
बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आज या ठिकाणी आमच्या कड परिवाराला या वर्षीचा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा जो 333वा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय, या सोहळ्याचा मान आमच्या कड परिवाराला मिळाला. मी देहू देवस्थानचं आमच्या सर्व कड परिवाराच्या वतीने, कुरुळी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या वडिलांनी, आमच्या बंधूंनी, आमच्या सर्व परिवाराने आज तागायत निस्वार्थीपणे या बैलांची, या महादेवाच्या नंदींची सेवा केलेली आहे. या ठिकाणी पोटच्या मोलाप्रमाणे आम्ही या ठिकाणी या नंदींना जपलेलं आहे. आमच्या या ठिकाणी ही जी आम्ही सेवा केली याला ह्या वर्षी फळ आलेलं आहे. आम्हाला निश्चितच याचा खूप आनंद झालेला आहे. त्यामुळं परत एकदा आम्ही या देहू देवस्थानचं सर्व कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी 13 अर्ज या ठिकाणी यावर्षी दाखल केलेले होते. या ठिकाणी कर्नाटकमधून आमचे वडील व राजू शेटगिरी असतील, सागर शेट टिळेकर असतील, चेतन शेट वाळुंज असतील, सर्व मंडळी 2-3 महिने या बैलांसाठी खूप परिश्रम घेत होती. या ठिकाणी 3-3 4-4 दिवस मुक्कामी जाऊन त्यांनी योग्य रथाला जी बैलजोडी लागते तीच बैलजोडी पाहून मोठी अशी बैलजोडी खरेदी केली व या ठिकाणी या बैलांची निवड झाली. मी सचिन बाळासाहेब कड.
नमस्कार, मी कुरुळी गावचा सरपंच चंद्रकांत बाळासाहेब बदाले. आज आमच्या कुरुळी गावच्या बाळासाहेब सोपानराव कड यांच्या बैलांना तुकाराम महाराजाच्या दिंडीच्या पालखीसाठी जो मान मिळाला आहे, आज त्यांनी दोन मोठी बैलं घेतलेली आहेत. त्या बैलांना हा मान मिळालेला आहे.
गेल्या 5 वर्षापासून प्रयत्न
गेल्या 5 वर्षापासून आमच्या कुरुळी गावची दिंडी नंबर 206 तुकाराम तुकाराम हां, बऱ्याच वर्षांपासून दिंडी जाते.
नाही, गेल्या बऱ्याच वर्षांपासून 206 क्रमांक
206 नंबरची ती आमची दिंडी आहे. तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर ती जाते. तर आज ह्या पालखीचे रथ ओढण्यासाठी जो आमच्या बाळासाहेब सोपानराव कड यांच्या बैलांना मान मिळालेला आहे, त्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे व आम्हाला अभिमानसुद्धा आहे. तर त्या दिंडीबरोबर आम्ही सर्व गावकरी जाणार आहोत.
कसं वाटतं एकंदरीत तुमच्या गावातलं काय वातावरण आहे?
आमच्या गावातलं वातावरण म्हणजे सर्वांना खूप आनंद झालेला आहे. आम्ही गावात त्यांचा खूप मोठा सत्कार देखील करणार आहे.
खूप भाग्याची गोष्ट आहे.
ठीक आहे, नाव सांगा.
कोण माझं? चंद्रकांत बाळासाहेब बदाले, मी कुरुळी.
पेंड, मक्का भरडा, तूर भरडा, उडीद भरडा,
मका चुनी.
मक्का चुनी, तूर चुनी, मक्का.
किती वेळ खुराक दिला जातो?
दोनदा दिलं जातं.
कशा प्रकारे आणि किती दिला जातो काय माहिती?
साधारण 2 ते 3 किलो दिलं जातं टायमिंगला.
आणि आता पालखी रथासाठी यांची निवड झालेली, तर आता कशी विशेष काळजी घेणार यांची?
विशेष म्हणजे पहाटे लवकर उठून बैलांचं सर्व उरकून लवकर झुंपण्याच्या तयारीत राहणार.
अजून त्यांची निगा कशी राखणार?
निगा राखणार, लवकर सर्व उठून सर्व जे काय धुणं धाणं सर्व व्यवस्थित पार पाडणार.
डॉक्टर मेडिकलचं कसं काय करणार?
सर्व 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 व्यवस्थित करणार, बरोबरच राहणार सर्व टॉप.
हं.
मेडिकल कालच झालेलं आहे, काल येऊन गेलेले आहे.
कशा प्रकारे तुम्हाला विश्वास आहे की ही बैलजोडी पंढरपुरापर्यंत रथ ओढेल?
तितकी त्यांची मेहनत पण घेतलेली आहे, त्यांच्याकडनं कष्ट घेतल्यात, आम्ही पण कष्ट व्यवस्थित घेतल्यात.
हं. कसा निकष लावला जातो संत तुकाराम महाराज संस्थांकडून की कशी ही निवड केली जाते, काय बघितलं जातं?
त्यांचे बैलांचे बांधे, खूर, शरीर, चालणे, ताकद, छाती,
विशेष हे कोणत्या जातीचे बैल आहेत?
प्युअर खिलार.
ओके, नाव सांगा आपलं.
रवींद्र बाळासाहेब कोंढरे.
वर्षी संत श्रेष्ठ श्री जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा 333वा पालखी सोहळा संपन्न होत आहे. त्या पालखी सोहळ्यासाठी देहू देवस्थान कमिटी किंवा ज्या शेतकऱ्यांची योग्य बैलं असतील त्या बैलांची निवड करतात आणि मग ज्याची बैलजोडी अशी देखणी सुंदर असेल त्या बैलजोडीची निवड करतात. या निवडीसाठी मी जवळजवळ 5 वर्षे प्रयत्न करत होतो आणि गेल्या वर्षी मी माझा प्रयत्न जवळजवळ 80% यशस्वी झाला होता, पण आपल्या काही याच्यामुळं थोडासा मी त्याच याला कमी पडलो. त्यानंतर ह्या वर्षी असं ठरवलं की आपण 100% प्रयत्न करून यशस्वी व्हायचं. त्याकरता मी हा माझा सर्जा आणि राजा हा जोड आहे ना, हा कर्नाटकमधून खरेदी केलेला आहे आणि या जोड खरेदी करण्यामागं खरंच श्रेय माझे मित्र राजू शेठ गिरी सातारा यांना आणि पुण्यातील माझे मित्र सागर शेठ टिळेकर असतील, रवींद्र कोंढरे पाटील असतील, आमचे भाचे चेतन वाळून हे असतील, ह्यांनी मला ह्या बैलजोडी खरेदी करण्यासाठी म्हणजे मला खूप परिश्रम घ्यावा लागलं. कर्नाटकमध्ये 4-4 दिवस मुक्काम करून प्रत्येक गावागावात बाजारामध्ये अशी बैलजोडी मिळत नाही, तर बहुतेक ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन मी अशा सारख्या जोडीची पाहणी करून एकदम सारखा जोड
ज्यावेळेस देवसंस्थान येतं पाहायला बैल, तर बैलांमध्ये काय पाहिलं जातं?
त्या ज्या वेळेला देहू संस्थांमध्ये लोक जे पालखी सोहळा प्रमुख किंवा विश्वस्त देहू संस्थांचे अध्यक्ष ते सर्व मंडळी या ठिकाणी येतात बैलांची पाहणी करण्यासाठी. त्यावेळेला प्रथम प्राधान्य ते बैलाच्या रंगाला आणि शिंगाला देतात आणि वशिंड, बैलाचं वशिंड सरळ असलं पाहिजे, दोन्ही बैलाची शिंग सारखी असली पाहिजे, वयानेही बैल सारखी असली पाहिजे, एकाही एका उंची सारखी असायला पाहिजे, लांबी प्रमाणे त्या बैलाची खूर व्यवस्थित असले पाहिजे, डोळे वगैरे असे म्हणजे काळे पाणीदार असले पाहिजेत, शेपटीचा रंग गोंडा काळा असला पाहिजे आणि शिंग दोन्ही बैलाची सारखी असली पाहिजे. आणि विशेषतः संस्थान बैलजोडीची पाहणी करताना त्या बैलाचे खूर आणि मानेमध्ये जी ओढण्याची ताकद असते त्या ताकदीला प्रथम प्राधान्य देतात. आणि ते स्वतः संस्थांचे लोक आले की ते बैलजोडी झुपून पाहतात. असं नांगरलेल्या वावरामध्ये किंवा चिखलामध्ये बैलजोडी घालतात, बैलजोडीमध्ये 10-10 8-8 लोक बसवतात आणि जी बैलजोडी थोडंही काटकसर न करता एकदम जोमाने ज्यांची बैलजोडी ती गाडी ओढेल त्या बैलजोडीला प्राधान्य संस्थान देतं. आणि त्याप्रमाणे संस्थांनी जी परीक्षा घेतली त्या परीक्षेमध्ये माझा सर्जा राजा उत्तीर्ण झाला. आणि मी बाळासाहेब सोपान कड, मला फार पूर्वी.
प्रतिनिधी रमेश कांबळे, NTV news Marathi, Pune.